नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. तर आता वाजलेले संध्याकाळचे 5:30 आणि मी तनिष्काला घेऊन आईच्या रूममध्ये होती. तर मला माहीत नव्हतं की आई किचनमध्ये काय करत आहेत. तर जेव्हा मी आता झाडझूड करायला आली तेव्हा मला दिसलं की आईने आज मस्तपैकी Balushahi बनवलेली आहे. तर कसं आहे, यांना खूप दिवसाची खायची होती, तर हे आईला म्हणत होते की आई Balushahi बनव. तर आईने आज व्हिडिओ बघितला आणि व्हिडिओ बघून मग आईने आज मस्तपैकी Balushahi बनवली आणि गरम गरम आहे. तर आईने म्हटलं तू अगोदर खाऊन घे, त्यानंतर मग झाडझूड करशील. तर हॉलमध्ये सर्वजण बसलेले आहेत, Balushahi खात आहेत. चला तर मग आता गरम गरम Balushahi आहे, मी पण खाते आणि आईला सांगणार किंवा कशी झालेली आहे. तसं तर आई काही पण बनवताना म्हणजे कोणता पण पदार्थ बनवतात ना, तर तेव्हा तो खूप छान बनतो. परवाच्या दिवशी आईने ना Bundi बनवली होती. तर Bundi आहे ना, म्हणजे हे दोघंजणं बाहेर गेले होते पप्पा आणि हे, तर आईने तेव्हा Bundi बनवली होती. तिकडनं आल्यानंतर मग या दोघांना दाखवली, या दोघांनी सर्व Bundi फिनिश करून टाकली. तर आज आईने मस्तपैकी Balushahi बनवली आणि एक आणखीन बनवायची होती, काय खांडवी की काहीतरी होतं, तर ते पण बनवायचं आहे. कारण तर यांना आहे ना आता नवीन नवीन काही खाण्याची इच्छा होत आहे, तर म्हणून मग आता Balushahi झाली, त्यानंतर मग खांडवी पण बनवायची आहे. तर खांडवी कशी बनवतात हे तुम्हाला मी नंतर दाखवणार जेव्हा आई बनवतील तेव्हा. पण आता कसं आईने Balushahi केव्हा बनवली हे मला पण माहीत नव्हतं. बस आत्ताच आईने गरम गरम प्लेट हातामध्ये दिली. तर अगोदर Balushahi खाते, त्यानंतर मग झाडझूड करणार. पप्पा कशी झाली Balushahi?
एकदम मस्त.
आईनेच बनवली.
आईच म्हणते मस्त झाली.
हो ना, आईनेच बनवली. सांगा कशी झाली? है ना बरोबर.
एक नंबर.
किती चौघांपुरता 8 झाल्या. हां, आता आणखीन काय बनवायचं?
जिलेबी.
जिलेबी. त्या दिवशी Bundi बनवली होती, आता हे Balushahi झाली, आता जिलेबी बनवायची आहे. आणि ते हे केव्हा बनवसान खांडवी?
खाल्ली हो.
नंतर एक एक दिवस एक एक डिश बनवू.
एक एक दिवस करायचो एक एक.
बरं, आणखीन तुमची काही फरमाईश आहे का?
विचार काय पाहिजे.
फाफडा पाहिजे तिला.
ते फोटो टाकून आले मंदिरात.
हो, रडत आहे ना, तिला काढा लागते. हो, तुला काय पाहिजे? आजीने तुला दिली नाही Balushahi? हो
तिला दूध पाहिजे.
हा हा, ठीक आहे, घेते थांब. झालं झालं झालं. शुशू केली. अच्छा. हो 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 हो.
मी आलो म्हणून गरम गरम खायलाच भेटलं.
म्हणते मी आलो म्हणून तुम्हाला गरम गरम काढ भेटल्या, नाही तर तुम्ही चांगल्या थंड्या उद्या असत्या.
हा हा.
थंड झाल्यानंतर खाल्ले असते.
नाही मग त्या मुरले असते तेवढं पाकात ते.
हा पाक तर थंड झाला होता ना.
थंड झाल्यानंतर.
हा
हां, असं.
झाल्या तशाच, पण हे बाय मस्त असं पाक आला भरून आला त्याला, है ना?
हा, छान झालं पण टेस्ट एकदम मस्त लागून आली.
मस्त. हो, ही हो म्हणते,
एकदम नरम झाल्या मस्त.
हा हो, तू खाल्ले काय?
ही हो म्हणते. हो, पण
हॉटेलमध्ये कशा राहते तशा झाल्या ह्या.
हा, तू खाल्ली का?
तुला खायची आहे का?
हो म्हणून आली.
तुला पाहिजे? हो पाहिजे का तुला? हो, तू पुढच्या वर्षी खाशील.
आता पाक जो आहे की नाही हा थोडा पतला पाहिजे.
हां, तो वरून लागण्यासाठी आहे ना घट्ट बनव है ना.
हम्म.
अच्छा, जाऊ द्या, आणखीन पुढच्या वर्षी बनवू, म्हणजे पुढच्या वेळेस बनवू तर थोडासा पातळ करू.
हा. बर.
हां, आता जिलेबी बनवायची आहे है ना तनु? आजी जिलेबी बनव ना.
म्हणजे शेवटपर्यंत पाक होत तिथे.
हां, म्हणजे आतमध्ये पोचते बरोबर.
हम्म.
तर चला आता आम्ही पण Balushahi खातो, तनू पण खाते है ना तनू? हो, Balushahi खाते ना.
ते दुधामार्फत खाणार.
नाही तर काय. चला, आजीने मस्त मस्त गरम गरम Balushahi बनवली. चला चला चल मग चला.
खाली खाली टाकलं होतं, रडू आलं तर कोणी घेऊन नाही आलं.
हो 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 म्हणते.
हा, अरे बापले, हो आमचे एवढं छोटंसं पिल्लू. हो.
<laughs>
हा. हो. जाऊ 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 हा, जाऊ जाऊ दे.
घराने सांगून राहिली रे माझी ते. <laughs> घराला सांगून राहिली.
पाहिजे ना आता.
मम्मीनं असं केलं तसं केलं.
हो. हा.
हा. हो ना पाहिजे.
ते सोडून हात दोन्ही हात धुवायला गेली.
हात धुवायला गेली तेवढं तिने रडली.
हो. हा ना, हा ना.
हो. हा.
हा, समजलं बेटा.
हो हो माय.
हो. हा.
हो.
हा. हा.
बाप्पा आणखी काय
सांगून दे आजच.
हा.
आजच सांगून दे सगळं.
हा. हे? असं समजलं म्हणजे.
काय बोलली?
काय सांगितलं?
हा. अरे बापले. हो.
काय काय सांगितलं पप्पाने? विचार बरं, समजलं का म्हणा पप्पा?
समजलं.
माझ्या हात धरतो काय?
पाजा. हा हा हा, हडू घे हडू. हा हा, उभं घ्या तिला.
हो हो. हो. हा. हा.
हो हो, झाले घराने सांगणं झालं, आता मन शांत झालं सांगून.
डान्स करतो काय?
कोणाला सांगून कोणाला नाही, आजोबा आणि आजी इथंच आहे, आजीला सांगू शकत नाही. मग पप्पा नव्हते, पप्पाला सांग.
ती जोराने रडायला लागली दोघं छोटी.
मग आवाजही नव्हता काढला तिनं, जसे तिचे पप्पा आले समोर तसे.
मुलाने लेकरू. हो ना.
अरे बापरे.
चला सर, मनातली भडास काढून दिली पप्पाजवळ तिच्या. हो, घराघरात.
खडखड खडखड करू राहिला तू छाती.
हा, विक्स लावतो, विक्स तिला.
हा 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 हा. आले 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 आले. हो. आले.
ऐका तिच्या गोष्टी आता.
हा, हा. सांग बे, सांग. ऐकतो, सांग बे, सांग. कानात सांग, ऐकून नाही गेलो ऐकू झाले. हा, मग कानात सांग, कानात.
हा हा हा.
एवढ्या जोरात मग सांगू, आरामशी सांग. सगळं ऐकू चाललं ना. आपल्या कानात सांग ना काही.
संपला का?
हा, झाला आमचं सांग.
झालं का? बरं बरं बरं, मी नाही ऐकत.
तुम्ही ऐकू नको म्हणजे तू.
हा,
ऐकू राहिली? हो.
तर आई आज बनवत आहेत मस्तपैकी Bundi. तर इकडे पाक पण रेडी आहे आणि इकडे Bundi काढणं चालू आहे. एवढी Bundi काढली आहे नाही? अच्छा, पाक कमी पडेल का?
नाही पडत.
तेवढीच पाहिजे ना? ठीक आहे. तर एवढी Bundi काढली. म्हणजे कसं विकतचं खाल्ल्यापेक्षा घरी करून खाल्लेलं परवडलं. आई ही मागची आहे ना, हे जमली, हे गोलगोल आली है ना? हा. आणि इकडे पण काढणं चालूच आहे. आणखीन त्या दिवशी काढली होती आईनी, तर ते खूप छान झाली होती आणि यांनी पूर्ण फिनिश केली. तर म्हणून मग आईला आता पुन्हा Bundi बनवावी लागते. तर आता हे झाली, थंडी झाल्यानंतर पाकात टाकायची आहे ना हे?
हो, टाकाच लागते आता. म्हटलं सगळी काढली की का टाकून देतो, मग कालवतो.
बरं. काल आईने Balushahi बनवली होती, आज Bundi बनवत आहे. आणखीन काय बनवायचं आहे? जिलेबी ना?
जिलेबी.
जिलेबी काय बनवणार मग?
ते आता ते त्याला ते तयार करून ठेवावं लागते, थोडंसं दही पाहिजे त्याला.
दही पाहिजे का?
ताकातच टाकावं लागते, आंबट पाहिजे ते जरासं.
अच्छा, मग यायला सांगा लागेल दही आणायला थोडंसं.
ते मैदा लावून ठेवावं लागते जरासं.
हो काय? बेसन सोबत?
हां.
मग
नुसतं मैदाच दही टाकून.
बेसनाची नसते की ते?
जिलेबी बेसनात थोडीच असते, मैद्याची असते.
मैद्याची असते का? मग त्याच्यामध्ये ते हे टाकतात वाटते कलर, पिवळा.
कलर.
अच्छा,
हा, जिलेबी कलर.
मला वाटलं ते बेसनाचीच असते का, म्हणून ते असे कडक कडक लागते.
हां. मैद्याची असते.
घ्या, इतक्या वर्षाचे खातून ते माहित नाही मैद्याचे की बेसनाचे. फक्त खायचं काम करा. आणि ते गरम गरमच चांगली लागते खायला. कालची Balushahi मस्त झालती. आणखी बनवायची आहे का ते Balushahi?
हो ना आता.
बघू आता आम्ही Balushahi, कारण की कालची Balushahi ते लवकरच संपले. नाही नाही, थोडीशीच केलती पण मस्त झाली होती, जमली होती ते.
तशीच केलती आपण.
चला आता इथे Bundi थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. थंड झाल्यानंतर मग ते जाणार आहे पाकामध्ये. हे अशी गोल गोल आली मस्त, फ्रेश फ्रेश Bundi. त्यातलं तेल सर्व झारून घेतात आई ताटामध्ये. संपलं का?
हो, थोडंसं पाहिजे.
चला, थोडंसंच आहे. बरं ठीक आहे, काढून घ्या मग ते. चला, Bundi रेडी झालेली आहे. मस्त सुगंध येते. त्या दिवस सारखीच झाली माहिती आहे. आता काय बनवायचं आहे?
भजे पण म्हणतात ना.
कांद्याचे, आलूचे.
कारण की बाहेर मस्त बद्दल आलेली आहे, तर त्याच्यामुळे आज पप्पा म्हणतात कांद्याचे आणि आलूचे भजे बनव. चला मग कांदा आणि आलू कट करून देऊ ना. तर आता Bundi झाल्यानंतर मग आता आम्ही इथे बनवणार आहोत भजे. आणि एका रात्रीची आहे ना आलूची भाजी होती, तर आता काय करायचं म्हटलं, कारण की सर्वजण आहे ना भजे खाणार होते. तर यांनी सांगितलं बा मला आहे ना आलूची भाजी आहे तर मला आलू बोंडे करून दे. तर इकडे आई आहे ना त्याच्यासाठी आलू बोंडे बनवत आहे आणि दुसरीकडे मी आहे ना कांदा आणि आलू घेतलेला होता कट करायला, पण तनिष्का उठली होती तर तिला अगोदर मी आहे ना झोपून देत आहे. त्याच्यानंतर मग आईला आहे ना कांदे आणि आलू आहे ना हे कट करून देणार. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय.